नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाच्या निर्णयाविषयी, अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानाबाबत. राज्य सरकारने नुकतंच हेक्टरी 10,000पर्यंत अनुदान देण्याची मोठी मंजुरी दिलेली आहे. पण अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, पीक विमा भरलेला नसेल तरी हे अनुदान मिळेल का? अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी अनुदान यात फरक काय? कोणते तालुके पात्र आहेत आणि हे पैसे नेमके कधी येणार? या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती घेऊया. राज्य शासनाने अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून हेक्टरी ₹10,000 अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. हे अनुदान जास्तीत जास्त 3 हेक्टरपर्यंत मर्यादित दिलं जाणार आहे. मंत्रिमंडळाने यास मंजुरी दिली असून 1765 कोटी रुपयांचा निधी वितरणासाठी मंजूर झाला आहे. पुढील 8 ते 10 दिवसात पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. अनेक शेतकरी विचारित आहेत, पीक विमा भरलेला नाही, मदत मिळेल का? पीक विमा आणि अतिवृष्टी अनुदान या दोन वेगळ्या योजना आहेत. पीक विमा ही केंद्र राज्य संयुक्त योजना आहे, तर अतिवृष्टी अनुदान हे राज्य शासनाचं निविष्ट अनुदान आहे. म्हणजेच पीक विमा भरलेला नसेल तरीही तुम्हाला अतिवृष्टी अनुदान मिळणारच. राज्यातील 282 तालुके या योजनेखाली पात्र ठरले आहेत. त्यापैकी 251 पूर्णतः बाधित आणि 31 अंशतः बाधित आहेत. ते सर्व तालुके पात्र आहेत. हे अनुदान फार्मर IDच्या आधारे वितरित केलं जाणार आहे. ज्यांचं फार्मर ID approve झालेलं आहेत त्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात पैसे जमा होतील. उरलेल्या शेतकऱ्यांसाठी KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात पैसे दिले जातील. ही संपूर्ण प्रक्रिया नोव्हेंबर महिन्यापर्यंत सुरू राहणार आहे. मयत शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या वारसदारांची जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत वारसा नोंदणी करणे आवश्यक आहे. वारस नोंदणी झाल्यानंतर त्या वारसदारांना अनुदानाची रक्कम दिली जाईल. जर तुमचं नाव अतिवृष्टी अनुदानाच्या यादीत नसेल पण नुकसान झालं असेल तर जवळच्या तलाठी कार्यालयाशी संपर्क करा. नुकसानीचे पुरावे आणि कागदपत्र सादर करा. तुमचं नाव पुढील यादीत समाविष्ट होऊ शकतं. सध्या फक्त 1765 कोटींचा पहिला GR मंजूर झालेला आहे. पुढील टप्प्यामध्ये अजून नवीन GR आणि निधी वितरित होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान मिळालं आहे त्यांनाच रब्बीचं अनुदान मिळणार आहे. पीक विम्याचा वेगळा निकाल नोव्हेंबर ते डिसेंबरच्या दरम्यान येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि अशाच सरकारी आणि अनुदानाच्या योजनांच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.